पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सर्वाधिक वाहतूक होते. प्रवासी आणि मालवाहतूक करणाऱ्या वाहनांची संख्या रोज काही हजारात असते. अशावेळी आरटीओ आणि काही ठराविक वाहतूक पोलिसांकडून कारवाईच्या नावाखाली वाहन चालकांचा आर्थिक आणि मानसिक छळ होतोय. त्यामुळे ही यंत्रणा नागरिकांच्या हितासाठी की भ्रष्टाचार वाढवण्यासाठी असा प्रश्न निर्माण होतो. पुणे बेंगलोर महामार्गावर उजळाईवाडी, लक्ष्मी टेकडी अशा ठराविक ठिकाणी काही पोलीस कर्मचारी दबा धरूनच बसलेले असतात. वाहन अडवायचं आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे असा प्रकार अजूनही सुरू आहे. नूतन पोलीस अधीक्षकांसह आरटीओच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
देशातील अनेक महामार्ग विस्तारले, महामार्गाचं चौपदरीकरण, सहापदरीकरण झालं, पण दुसरीकडे वाहन चालकांकडून पैसे उकळण्याची वृत्ती काही बदललेली नाही. पुणे बेंगलोर महामार्ग हा देशातील एक सर्वाधिक वर्दळीचा रस्ता आहे. खाजगी चारचाकी गाड्यांसह आराम bus, tempo, truck, tanker, tractor अशा हजारो वाहनांची रोज या महामार्गावरून ये-जा असते. पण जुना शाहू टोल नाका, उजळाईवाडी जवळचा मयूर पंप, लक्ष्मी टेकडी अशा परिसरात बऱ्याचदा काही वाहतूक पोलीस किंवा आरटीओ कर्मचारी थांबलेले असतात. बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई जरूर व्हावी, पण वाहन तपासणीच्या नावाखाली होणारी अडवणूक आणि त्यातून होणारी पैशाची मागणी आता वाहन चालकांच्या सहनशीलतेचा अंत पाहणारी ठरतीये. ठराविक दिवसानं ठराविक पोलिसांची टोळी महामार्गावर दबा धरून बसलेली असते. वाहनं अडवायची, कागदपत्रांची तपासणी करायची आणि सर्व कागदपत्र असली तरी वेग मर्यादा, लेन कटिंग असं काही ना काही कारण दाखवून दंडात्मक कारवाई करायची असा प्रकार सुरू आहे. विशेषतः परराज्यातील वाहन चालकांकडून पैसे उकळण्याचा प्रकार जास्त आहे. त्यामुळे ट्रक चालक तर वैतागले आहेत. पण आरटीओ किंवा वाहतूक पोलिसांशी पंगा कोण घेणार या भावनेतून ट्रक चालक किंवा आराम बस चालक गप्प बसतात. काही ठिकाणी तर पोलिसांनी अडवलं की वाहन चालक काही न बोलता खिशातून नोटा काढून देतो. काही वेळा दंडाची पावती दिली जाते तर बऱ्याचदा पावती न देता पैसे घेतले जातात. त्यामुळं महामार्गावरून प्रवास करणारे वाहन चालक त्रस्त झालेत. विशेष म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी हा त्रास अधिक असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. कागलजवळच्या सीमा तपासणी नाक्यावर तर मालवाहतूक करणाऱ्या वाहनांची अक्षरशः लूट होते. रोख पैसे नसतील तर गुगल पे, फोन पेद्वारे ट्रक चालक दंडाची रक्कम देण्यास तयार असतात, पण सरकारी कर्मचाऱ्यांकडून रोख पैशांची मागणी असते. त्यामुळंच पोलीस यंत्रणा, आरटीओ आणि सीमा तपासणी नाक्यावरील कर्मचाऱ्यांची भूक भागणार तरी कधी, हा प्रश्न अनुत्तरित आहे.